पप्पा, चला आपण गावात जायचं का?
हा, कशाला?
डोसा खायला.
भूक लागली का?
हा.
मग तनूला पण घे ना सोबत.
हा.
तनू काय करतीये?
पप्पा, तनु ताप आले, ती झोपेली.
हा,
तिला ताप आले, झोपेली.
ताप आलाय
थोडा.
तनू?
आणि जाते का डोसा खायला?
ओय, ताप आलाय तिला तर. ताप आलाय बाई तुला? आम्ही डोसा खायला चाललो, यायचं गावात? नाही मग आम्ही जाऊ का? हं? बरं झोप मग. त्याच्यामुळे शाळेत गेल नाही का तू आज? बरं चालेल, झोप मग. चल माऊली, मम्मीला घेऊन जाऊ आपण गावात. हा
डोसा खायला मला आणशील का? घेऊन ये मला पार्सल.
हं, चला.
मम्मी,
काय रे?
इकडे ये ना.
काय म्हणतो?
चल आपण डोसा खायला जायचं का?
डोसा खायला खरंच जायचं का डोसा खायला?
हा.
हा मग तनूला घ्यायचं होतं पण तनूला ताप आलाय, मग ती झोपली.
बरं चला, मला खायचंय डोसा.
चल मग माऊली.
माझा फे- माझा फेवरेट डोसा.
थांबा, मला पर्स घ्या.
फेवरेट आहे का?
हा.
बर चल जाऊ.
पप्पा, पप्पा, उद्या इडली खायला बी जाऊ, डोसा खाऊ आता.
हा काय? आज डोसा खायचा ना?
हा, उद्या इडली खाऊ.
बर चल, चालेल चालेल. घे दरवाजा लावून चल.
माऊली, चप्पल घाल.
मोठी गाडी न्यायची का लहान?
Motorcycle, motorcycle.
बर चला, मोटरसायकलवर जाऊ आपण. चल बस. क्वालिटी एक नंबर आहे. हे बघा, आता हे काय दिलंय?
इडली.
इडली सांबर आणि चटणी चटणी.
इडली आणि हे काय चटणी आहे ना. मित्रांनो, सायखेड्यात केरला कॅफे शॉप चालू झालंय. त्या ठिकाणी इडली आहे, डोसा आहे. तर हे बघा, इडली बरोबर किती भारी चटणी आहे ती.
बोलले.
आणि हे काय म्हणतात याला, सांबार. शीतल खाणार आहे आता ही प्लेट.
माऊलीला याव द्या ना.
माऊलीला खायचा आहे डोसा. तर मित्रांनो, आता हे दादा कशा पद्धतीने डोसा बनवत आहे आपण बघूया या ठिकाणी. शीतलला तर प्रचंड भूक लागली, माऊलीलाही भूक लागली, मला तर भूक लागलीच आहे. पण आता पहिले बघूया टेस्ट करून यांची क्वालिटी कशी आहे. म्हणजे मी पण घेईल इडली आणि डोसा. तर बघूया. हे बघा किती मोठा डोसा बनवला आता यांनी. त्याच्यामध्ये काय टाकलंय? तेल. त्यांना मराठी भाषा कळत नाही एवढी, ते केरलाचे आचारी. शीतलला इतकी भूक लागली का ती मला म्हणाना सुद्धा घेते का काय एखादा घास. हा
घ्या ना मग, खूप छान आहे क्वालिटी.
काय माऊली, तुझा डोसा अगदी दोन मिनिटात तयार होईल.
हम्म.
हा तर आला बघ माऊली तुझा डोसा.
डोसा.
डोसा गरम गरम.
घे,
एवढा मोठा.
हाय माऊली,
कर टेस्ट आता.
कसं आहे सांग. अरे वा.
यम्मी आहे. अरे वा.
खाऊन बघा ना, खाऊन बघा ना.
हं?
पाय तो तरी म्हणला खाऊन बघा.
मग मी म्हणले का बघा, तुम्ही बिझी आहे, तुम्ही बिझी
किती जीव आहे लेकराचा. कायच बिझी.
आहे ना, तुमचं लेकरू काळजी कराय तुमची.
मग मी खाऊ माऊली तुझ्यात?
हा
ओके.
पप्पा, मी एक डोसा खाल्ला, आता दुसरा खातोय.
हा अच्छा. तर मित्रांनो माऊलीनी दोन दोन डोसे घेतले, शीतलनी चार चार इडल्या घेतल्या होत्या आणि त्याच्यानंतर चार डो हे काय घेतलं होतं, मेंदूवडे घेतले होते.
दुसरा खा. मी काय एकट्याने खाल्ले,
तर हे बघा एवढी चटणी तरी उरली तिची.
तुम्ही खाल्ले ना वडे,
हा मी पण खाल्ले काही. तर आता माऊलीचं थोडं राहिलं आता फिनिश करायचं.
पप्पा, चला झाला असं.
तर मित्रांनो आमच्या सायखेडा गावामध्ये केरला कॅफे म्हणून दुकान झाले आता सात आठ दिवस झाले. आणि या ठिकाणी idli dosa, अजून त्याच्यामध्ये काय मिळतं,
मेंदू वडे, उत्तप्पा
उत्तप्पा, मेंदू वडे. तर तुम्ही कधी पण सायखेड्यात जर आले तर सायखेडा चौफुली जवळ आहे बरं का केरला कॅफे. कधी या, बेस्ट क्वालिटी बरं का. आवडली ना तुला माऊली?
चांगले होते.
तुला पण आवडलं ना?
हा.
तर मित्रांनो कधी आले सायखेड्यात तर नक्की एकदा टेस्ट करायला नक्की या केरला कॅफेमध्ये. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.